हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. कशात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. तर मी खूप दिवसानंतर आज व्लॉग अपलोड करणार आहे, जवळपास 3-4 महिन्यानंतर. कारण की मी गेले होते गावाला आणि जेव्हा मुंबईत होते तेव्हापासूनच मी व्हिडिओ अपलोड करायचे बंद केले होते आणि त्यानंतर मग मी लगेच गावाला गेले होते आणि गावाला जवळपास मी 1.5 महिना होते. म्हणजे जेव्हा मुंबईत होते तेव्हापासूनच व्हिडिओ मी शेअर करायचं किंवा अपलोड करायचं बंद केलं होतं थोड्या दिवस तरी. आणि मग लगेच मग गावाला गेले, तिथून पुढे 1.5 महिना तरी मी गावालाच होते. आणि दिवाळी हे झाली, दिवाळी पण माझी गावालाच झाली, म्हणजेच माहेरी मिरजेला. आणि दिवाळी हे झाल्यानंतर परत मी मुंबईला आले. आता गावाला गेले होते तेव्हा मी ठरवलेलं की छान छान असे मिनी व्लॉग शेअर करू, कारण लाँग व्हिडिओ तर काही जमणार नाही. त्यामुळे म्हटलं की मिनी व्लॉग का होईना पण छान छान असे मिनी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करू असं ठरवलेलं, पण मला काही जमलं नाही आहे. त्यामुळे मग जेव्हा आता दिवाळी हे झाली त्यानंतर मग मी मुंबईला परत आले. तर मम्मी आणि बहिणीची 2 मुलं अशी आली होती. तर म्हटलं आता मुंबईला परत आल्यानंतर छान छान असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू. पण एक आठवडा कसा गेला काय समजलंच नाही, म्हणजे मुंबईला परत आल्यानंतरचा एक आठवडा. तर त्यामुळे तेव्हाही काही व्हिडिओ अपलोड करणं जमलं नाही किंवा शक्य झालं नाही व्हिडिओ वगैरे करणं. आणि आता इथून पुढे तर माझं डेली रुटीन स्टार्ट झालेलं आहे आणि आता मी तुमच्यासोबत छान छान असे माझे व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि जवळपास 3-4 महिने झाले असतील, आता मला एवढं लक्षात नाही आहे की मी शेवटचा व्हिडिओ कधी अपलोड केला होता, कारण की 3-4 महिने तरी झाले असतील, व्हिडिओ आलेच नाही आहेत. मिनी व्लॉग मी 2-3 मिनी व्लॉग असे मी शेअर केले होते, पण लाँग व्हिडिओ अजून 3-4 महिने झाले असतील व्हिडिओ शेअर करून लाँग व्हिडिओ तरी. पण आता इथून पुढे मी तुमच्यासोबत माझं डेली व्लॉग शेअर करणार आहे. रोजच्या रोज असे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, म्हणजे एक लाँग व्हिडिओ असेल किंवा मिनी व्लॉग असेल, पण डेली व्लॉग अपलोड करणार आहे. आणि जेव्हा व्हिडिओ येत नव्हते तेव्हाही मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येत होत्या, म्हणजे 3-4 कमेंट्स तर आल्या होत्या मला. आणि ते कमेंट्स मी वाचले आणि मला खूप छान वाटलं की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघताय म्हणून. आणि म्हणजे असं कमेंट्स आल्या ना, त्या वाचल्या, त्यामुळे मला खूप छान वाटलं. तर आता इथून पुढे मी आता मुंबईला परत आले, तर मुंबईला परत आल्यानंतर माझं back to daily routine start झालेलं आहे. आणि आता मी तुमच्यासोबत माझं डेली व्लॉग शेअर करणार आहे. काही का होईना पण काही ना काही मी तुमच्यासोबत आता डेली व्लॉग मी शेअर करणार आहे. आता 3-4 महिन्याचा गॅप पडला होता, त्याच्यामुळे थोडासा कुठेतरी मला कंटाळा आलेला, कारण आता एवढा गॅप पडला होता ना म्हणून. आधी कसं डेली व्लॉग मी शेअर करत होते, रोज व्हिडिओ येत होते आपले आणि मी व्हिडिओ मला करायला आवडतं आणि आवडीने मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत होते. आणि तेव्हा कसं मला सवय झाली होती, कारण व्हिडिओ आवडतं त्यामुळे करून मी व्हिडिओ शेअर करायचे. आणि मला कसं डेली व्हिडिओ टाकत होते, त्याच्यामुळे सवय झाली होती. आणि आता 3-4 महिन्याचा गॅप पडला होता, इतका असा गॅप पडल्यामुळे मलाही थोडासा कंटाळा आलेला व्हिडिओ करायचा, पण फायनली आता मी डेली व्लॉग शेअर करणार आहे किंवा व्हिडिओ करायला सुरुवात केली आहे. आणि 2-3 मिनी व्लॉगसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेत, पण आता इथून पुढे डेली व्लॉग येतील. तर असेच चॅनलला कनेक्ट राहा आणि जे काही व्हिडिओ मी शेअर करते ते नक्की पाहत राहा. आणि 3-4 कमेंट्स आल्या की व्हिडिओ काय येत नाही आहेत, व्हिडिओ काय येत नाही आहेत. तर असंच व्हिडिओ आले नाही आहेत, गावाला होते असं तसं म्हणून किंवा कंटाळा आला होता थोडासा म्हणून व्हिडिओ आले नाहीत, बाकी काही कारण नाही आहे. पण तुमचे कमेंट्स वाचल्या ना तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं की माझे व्हिडिओ आले नाही आहेत आणि तुम्ही कमेंट करून विचारताय. तर आता काही रिप्लाय दिला असेल किंवा फक्त असं लाईक केलं असेल मी कमेंटला, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मी गावाला होते किंवा थोडासा कंटाळा आला होता इथे मुंबईत असतानाही, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते, बाकी काही कारण नाही आहे. आणि आता इथून पुढे डेली ब्लॉग येतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे. तर पहिले तरी मुंबईला परत आले तेव्हा सगळं घर हे आवरणं, आता तसं बघायला गेलं तर घर अगदी माझं स्वच्छ होतं, कारण मी 1.5 महिना इथं नव्हते, पण मिस्टरांनी मात्र अगदी घर स्वच्छ ठेवलं होतं. कारण मुळातच आमच्या दोघांनाही स्वच्छतेची आवड आहे किंवा दोघंही आम्ही घाण झालेलं आम्हाला नाही आवडत, त्यामुळे मी नसतानाही त्यांनी घर अगदी स्वच्छ ठेवलेलं. बाकीचं जे घरातलं सामान आहे, भांडी किंवा बाकीचं जे काय आहे ते तेवढं घाण झालेलं, तर ते तर मी आता स्वच्छ करून घेतच होते. म्हणजे थोडं थोडं का होईना पण मी स्वच्छ करूनच घेतलेलं आहे, फक्त वरवरचं केलेलं आहे. कारण की आता अजून एक 15-20 दिवसानंतर हा महिना संपला की आता मार्गशीर्ष महिना सुरू होईल आणि तेव्हा मात्र मग मला पूर्ण घराची स्वच्छता करूनच घ्यायची आहे. त्याच्यामुळे म्हटलं की आता जास्तीचं न करता, कारण की आता इतकं पण घर घाण झालेलं नव्हतं, त्यामुळे फक्त वरचेवर असं घर स्वच्छ करून घेतलं मी. आता जेव्हा असं वाटलं होतं मला की 1.5 महिना मी नाही आहे, तर आलेल्या दिवशी पहिले मला तरी घर सगळं स्वच्छ करून घ्यावं लागेल असं वाटलेलं मला, पण आल्यानंतर बघितलं तर घर एकदम अगदी स्वच्छ होतं माझं, त्यामुळे मला काही जास्त मेहनत करावी लागली नाही. आणि आता 15-20 दिवसानंतर परत मी घर सगळं स्वच्छ करून घेणार आहे, अगदी डीप क्लिनिंग करणार आहे, कारण की आता मार्गशीर्ष महिना सुरू होईल आणि तेव्हा तर कसं प्रत्येकजण घर स्वच्छ करतच असतं. तर मग आत्ता करून घेतलं की परत मग मला 15-20 दिवसानंतर परत मला सगळं घर स्वच्छ करावं लागेल. त्यामुळे म्हटलं 15-20 दिवसानंतरच सगळं आवरून घेऊ, कारण तसं पण आता घर अगदी स्वच्छच आहे, इतकं काही घाण नाही. फक्त भांडी वगैरे घासायची होती, ती तर मी थोडी थोडी घासूनच घेतली, कारण की आता आणि तसंही बघायला गेलं तर माळणीत काही भांडी एवढी नव्हती, म्हणजे अगदीच वापरायलाच मी मोजकीच भांडी काढली होती, त्यामुळे ती तशी पण थोडी थोडी घासली की झालं, असं झालंच होतं त्यामुळे. आणि आजच्या एवढ्यामध्ये मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीनच शेअर केलेलं आहे. तर सकाळी बरोबर 6:30ला उठले होते आणि सकाळी 6:30ला उठून सगळं घरातलं आवरायला घेतलं, म्हणजे स्वयंपाक हे करून घेतला. आणि आता माझं आमच्या इकडे पाण्याचं टायमिंगसुद्धा बदललेलं आहे, म्हणजे पहिले 8ला पाणी यायचं, 8 ते 9 असायचं, पण आता 7ला येतं आणि 7 ते 9 असं 2 तास पाणी असतं. त्यामुळे बरं वाटते 2 तास पाणी. तसंही पाणी काही जास्त भरून ठेवावं लागत नाही, त्यामुळे आधी 1 तास होतं तेव्हाही काही प्रॉब्लेम नव्हता किंवा आता 2 तास सोडते तेव्हाही काही प्रॉब्लेम नाही आहे. पण चला ठीक आहे, 2 तास आहे तर तेवढंच बरं पण वाटते. आणि सकाळी सकाळी कशी घरातली सगळी कामं आवरून झाली की बरं वाटतं लवकर. पण आज माझं थोडंसं निवांत चाललेलं घरातलं सगळं, कारण की म्हणजे सकाळी 6:30ला उठून स्वयंपाक किंवा कपडे लावले मशीनला किंवा बाकीचं सगळं मी आवरून घेतलेलं. फक्त मला देवपूजा करायची होती आणि घर झाडून घ्यायचं, पुसून घेणं, बस इतकंच राहिलेलं. आणि मी ते थोडंसं उशिराने आवरायला घेतलं. म्हणजे सकाळी स्वयंपाक आवरून घेतला, कपडे लावले मशीनला, हे सगळं झालं होतं. त्यानंतर मग 10:30-11 वाजता म्हटलं की घर झाडून पुसून घेऊ. आणि तसंही सकाळी सकाळीच घर झाडून घेतलेलंच मी. त्यानंतर मग परत एकदा पुसताना झाडू मारून घेतला, कारण की परत घर पुसताना कसं मध्ये मध्ये कचरा आला ना की मला तरी अजिबात आवडत नाही किंवा नको वाटतं. त्यामुळे कसं झाडू मारताना परत एकदा पुसून घेताना परत एकदा झाडू मारून घेतला मी. आणि असं हे माझं आता सध्याचं रुटीन, म्हणजेच माझं आता डेली रुटीन स्टार्ट झालेलं आहे. घरातलं माझं सगळं आवरून झालेलं, फक्त झाडू मारून पुसून घेणं, देवपूजा करणं, बस इतकंच राहिलेलं. आणि ते सगळं आवरायला मी थोडंसं उशिराने घेतलं, कारण की म्हटलं आज थोडंसं निवांत असं माझं रुटीन सुरू होतं किंवा निवांत मी सगळं घरातलं आवरत होते. त्यामुळे म्हटलं की बाकी सकाळी माझं सगळं काही झालं होतं आणि फक्त आता देवपूजा करणं बाकी होतं, पुसून घेणं. आणि सकाळी सकाळीच कसं घर झाडून पुसून घेतल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, अगदी घरचं वातावरण फ्रेश किंवा प्रसन्न राहतं. पण मीच आज थोडासा उशिराने आवरायला घेतलं, बाकी रोज तरी लवकरच होतं माझं सगळं, पण आज थोडंसं निवांत किंवा उशिराने आवरायला घेतलं होतं मी. आता झाडून पुसून तरी घेतलेलं आहे, पण अजून देवपूजा करणं बाकी होतं माझं. तर आठवड्यातून एकदा मी देवपूजा करत असते. तर बऱ्याचदा मी माझं रुटीन शेअर केलेलं आहे, त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये तर मी दाखवलेलंच आहे. तर आठवड्यातून एकदा मी देवपूजा करत असते गुरुवारच्या दिवशी, पण आज काही गुरुवार नव्हता. आणि हा व्हिडिओ खरी तरी ना सोमवारचा हा व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवार शनिवारी तरी मी अपलोड करेन, कारण की मला तरी काय हा व्हिडिओ एडिटिंग करायला जमलं नव्हतं, त्याच्यामुळे आता व्हॉइस ओव्हर करते म्हणून सांगते. तर हा व्हिडिओ सोमवारचा आहे, पण हा व्हिडिओ मला ना एडिटिंग करायला नाही जमलं. जमलं नाही म्हणजे कसं आता मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं, 3-4 महिन्याचा गॅप पडला, त्याच्यामुळे थोडासा मला कंटाळा आला होता व्हिडिओचा. पण मला व्हिडिओ करायला आवडतं, त्यामुळे आवडीनं मी व्हिडिओ शेअर करत असते. पण 3-4 महिन्याचा गॅप पडला होता ना, त्याच्यामुळे कसं कंटाळा आला होता. त्यामुळे आता हा व्हिडिओ तरी सोमवारच आहे, पण हा व्हिडिओ मी एडिटिंग करून शनिवारी शुक्रवार सॉरी शुक्रवार शनिवारी मी हा व्हिडिओ अपलोड करेन. तर घरातलं सगळं आवरून घेतलं, झाडून पुसून घेतलं, घर पुसून घेतलं की खरंच खूप छान वाटतं, फ्रेश असं वाटतं. आणि ते सगळं झालं त्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. पहिले तरी देवघर जे आहे तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं, म्हणजे झाडून हे सगळं धुरळा हे बसला होता तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं मी. आणि तसंही मला घर सगळं आवरून घ्यायचंच आहे, कारण की माझी सवय आहे की मी महिन्यातून एकदा घर स्वच्छ करून घेत असते किंवा काही कुठला सणवार आला असेल तर तेव्हाही घर स्वच्छ करून घेत असते. बऱ्याचदा मी माझं रुटीनसुद्धा शेअर केलेलं आहे, म्हणजेच की <clears throat> महिन्यातून एकदा मी माझं घर कसं डीप क्लिनिंग करते किंवा माझं मॉर्निंग रुटीन, डेली रुटीन असे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर महिन्यातून एकदा घर स्वच्छ केलं की कसं जास्त घर घाण होत नाही किंवा स्वच्छ राहतं आणि ती माझी नेहमीची सवय आहे आणि तेच मी व्हिडिओतून दाखवत असते. तर सगळं आता थोड्या दिवसांनी मी पूर्ण घर आवरूनच घेणार आहे. तर देवपूजा करून घेतली आणि सर्वात शेवटी मी कपडे बाहेर सुकत टाकले. सकाळी कपडे झाले होते, 7ला पाणी आलं तेव्हा, पण शेवटी मी कपडे सुकत टाकले. सगळं काय आवरून झालं, पूजा केली, धूप लावला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ना व्हिडिओमध्ये थोडंसं असं धूर धूर दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण धूप लावल्यामुळे सगळीकडे घरभर असा धूर पसरलेला आहे धूपचा. आणि मला सगळ्यात जास्त ना धूप लावणं, अगरबत्ती लावणं खूप आवडतं. म्हणजे कसं घरचं वातावरण पण छान राहतं, संध्याकाळच्या वेळेस तर खूप छान वाटतं. तर मी सगळं आवरून घेतलं आणि शेवटी मी स्वतः फ्रेश झाले. आणि म्हणजे कसं गरम एकतरी खूप होते, त्यामुळे सगळं घरातलं आवरेपर्यंत असं गरमीने घामाने पूर्ण असं हे झालं होतं, त्यामुळे सगळं आवरूनही घेतलं घरातलं, मी शेवटी फ्रेश झाले. आणि असं हे माझं मॉर्निंग रुटीन होतं. तर मी आता इथून पुढे डेली व्लॉग शेअर करणार आहे तुमच्यासोबत, तर असेच चॅनेलला कनेक्ट राहा. आणि आजचा हा मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ म्हणजे ते इतकं डिटेलमध्ये नाही शेअर केलं, पण कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. बाय.